हॅलो फ्रेंड्स, ChashmeWala Gharमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आमच्याकडे माझ्या बायकोचा वाढदिवस आहे. तर आज मी तिला जेवण बनवून करून देणार आहे. तर आज बघूया आपण मी कोणती रेसिपी बनवतो. तर चला मग बघूया. हे मस्त असं स्वच्छ धुवून घ्यायचं. हाय फ्रेंड्स, तर चला आता आपण चिकनला मॅरिनेट करून घेऊया, आलं लसूण पेस्ट करून घेऊया. तर पहिला आपण लिंबू पिळून घेऊया, याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळायचा. त्याच्यानंतर थोडी आपण हळद टाकूया, थोडी हळद टाकू. आणि आपण आता ही आलं लसूण पेस्ट केलेली आहे त्याचा एक चमचा आपण टाकूया. आणि मस्तपैकी हाताने आपण व्यवस्थित त्याला लावून घ्यायचं सगळं आणि चांगलं एकदम मिसळून घ्यायचं ते. मस्त असा वास येतोय आता हळद हळद आलं लसूण पेस्टचा, लिंबू वगैरे मस्त एकदम. आज एकदम मस्त बनवूया, बायकोला खुश करून टाकूया आपण वाढदिवसानिमित्त. तर हे आता झालेलं आहे. आता ह्याला आपण झाकून ठेवूया थोडा वेळ. तर पुढची प्रोसेस करूया आपण, चला. तर आता आपण कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे. तीन ते चार कांदे आपण घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण आलं लसूण कोथिंबीर ह्याची आपण पेस्ट करून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण खडा मसाला घेतलेला आहे आणि इकडे लाल मिरची आणि हळद आणि आपल्याला इथे चवीनुसार मीठ आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर चला आता आपण स्टार्ट केलेला आहे. आता थोडंसं कढई जरा गरम होऊ द्या, त्याच्यानंतर आपण तेल टाकूया आणि मग सुरुवात करूया. तर चला आता कढई तापलेली आहे, तेल टाकूया आपण. एक दोन चमचे तेल टाकून घेऊया.
तर तेल टाकलेलं आहे. तेल जरा गरम झाल्याच्या नंतर मग आपण त्याच्यामध्ये पुढचं खडा मसाला आहे तो टाकूया. तेल थोडंसं गरम होऊ द्या. तर चला आता आपण खडा मसाला टाकूया याच्यामध्ये. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया कांदा. हा पूर्ण कांदा आपल्याला टाकायचा आहे. आणि मस्तपैकी असा सोनेरी रंग येईपर्यंत त्याला व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त असा सुगंध येत आहे आता. सोनेरी रंग येईपर्यंत त्याला व्यवस्थित असं करून घ्यायचं आपल्याला. मस्त असा आता कांद्याला पाणी सुटलेलं आहे, तर आपण हलवून घेऊया हे. आणि आता ह्याच्यानंतर आपण पुढे टोमॅटो टाकणार आहे ह्याच्यामध्ये. तर चला, तर आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकत आहे. टोमॅटो टाकून घेऊया आणि मस्त असा व्यवस्थित सगळं करून घेऊया. कांदा आणि टोमॅटो काय कलर आलाय, हा मस्त एकदम. हा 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 काय सुगंध येतोय आता मस्त एकदम. एक जीव झाला कांदा टोमॅटो, एक जीव झाला. तर आता आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकत आहे. थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकल्याच्या नंतर त्याचा सुगंध आणखीनच छान येणार. असं परतवून घ्यायचं आहे मस्तपैकी. काय खतरनाक कलर आला यार. हा आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया मसाला आणि हळद. हा आपण मालवणी मसाला घेतलेला आहे आणि आता आपण ते टाकत आहे. आता हे आपण मस्तपैकी असं थोडंसं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये आपण कलर, लाल कलर मसाला टाकणार आहे, लाल तिखट मसाला. लाल तिखा मसाल्याने आपल्याला मस्त असा कलर येणार आहे. चला तर मग आता ह्याच्यामध्ये आपण वाटण टाकूया. हे जे आपण वाटण केलेलं आहे ते आपण टाकून घेऊ. तर आता आपण हे जे हिरवं वाटण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आपण सुकं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर, मिरची हे सगळं टाकलेलं आहे आणि त्याचं वाटण केलेलं आहे. आता हे मस्त एक जीव झालेलं आहे व्यवस्थित. तर आपण आता ह्याला थोडंसं झाकून ठेवूया. तर आता आपण याच्यामध्ये चिकन टाकूया. चिकनला पाणी सुटणारच आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये काय पाणी टाकू शकत नाही. मस्त असं चिकन सगळं एकदम भरभरून झालेलं आहे. हा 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 चिकन मस्तपैकी असं आता हलवून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकूया. चला तर आता परत एकदा आपण हे मीठ टाकल्याच्या नंतर एकदा हलवून घ्यायचं. व्यवस्थित असं सगळं झालं पाहिजे.
चला तर मग आपण बघूया आता चिकन आपलं किती शिजलंय ते. चला या, हे बघा आता हे आपण असं झाकण, वा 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 काय सुगंध आहे मस्त. हा चिकन शिजत आलेलं आहे. थोडंसं आपण आता जरा हलवून घेऊया आणि मग परत एकदा झाकण ठेवून तर हे थोडंसं असं हलवून घेऊया आपण. चिकन शिजायला आलेलं आहे आता. बघूया ह्याच्यानंतर आपण पुढे काय होतंय. ह्याच्यानंतर परत थोडा वेळ एक आपण एक दहा मिनटं अजून थोडं झाकून ठेवूया आणि मग पुन्हा आपण बघू आपलं शिजन चिकन किती शिजलेलं आहे ते. चला तर आता बघूया आपण. हा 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 काय मस्त कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही, इतका छान कलर आलेला आहे ना. आणि आता शिज चिकन पण आता मस्त एकदम शिजलेलं आहे. तर चला आपण थोडंसं हलवून घेऊया.
अरे वा, काय कलर आला.
जास्त हलवायचं नाही, थोडंसं हलवायचं. चला तर मग आपण आता आपलं चिकन झालेलं आहे तर बघूया. वाव, एकदम मस्त कलर घेतलेला आहे. आणि थोडंसं ह्याला आता आपण हलवून घेऊया. चला, वा वा वा, बघा किती मस्त असं शिजलेलं आहे. दिसतंय तुम्हाला, एकदम चिकन शिजलेलं आहे. तर आता आपण सर्व करूया. चला, तुम्हाला जर माझी ही रेसिपी चिकन मसाला सुका ही रेसिपी जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला ChashmeWala Gharला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा म्हणजे जेणेकरून आम्ही नवीन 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 व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचवू. ठीक आहे, तर चला आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. ओके.
हाय फॅमिली, ChashmeWala Gharमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. दुपारी माझ्या अहोंनी खास माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने चिकन सुक्का मसाला बनवला होता. तो आम्ही सगळ्यांनी खाल्ला, एवढा सुंदर झालेलं. आणि तुम्हाला सुद्धा जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका मात्र. आता आज माझा वाढदिवस आहे, त्यामुळे यांनी छोटासा केक वगैरे आणलाय. घरच्या घरी छोटंसं आपलं सेलिब्रेशन होणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया.
चला तर मग आता केक कटिंग करूया माझ्या मम्मी आणि प्रिशा आणि माझ्या मिस्टरांसोबत.
चला. Happy birthday
Birthday
हात पकड.
to you, happy birthday to you, happy birthday dear Jyoti, happy
happy birthday happy birthday dear mamma.
happy
birthday to you.
हम्म, खूप छान आहे केक. चला आता कॅन्डल्स काढा.
टेस्टी आहे एकदम केक. सावकाश. तो अशा प्रकारे आमचा आजचा दिवस खूप छान गेलेला आहे. आमच्या आहोंनी बनवलेला आम्ही रेसिपीसुद्धा ट्र ट्राय केली आज, एवढी छान होती. आणि आता आमचं बड्डे सेलिब्रेशनसुद्धा झालेलं आहे. तर आमचं आम्हाला तुमचा भरघोस प्रतिसाद हवा आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye family.